या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत शंकर आव्हाड ग्रुप. 20 वर्ष प्रगतीचे, 20 वर्ष समृद्धीचे.
जगभरात एड्स या आजाराबाबत लोकांमध्ये जागरूकता पसरवण्यासाठी दरवर्षी 1 डिसेंबर रोजी जागतिक एड्स दिन साजरा करण्यात येतो. एड्स हा असा आजार आहे ज्याच्यावर अद्याप कोणताही प्रभावी उपचार वैज्ञानिकांना सापडला नाही. फक्त यापासून बचाव हा एकमेव उपाय असल्याने केवळ त्याबाबत जनजागृती करण्यात येते. म्हणून सिन्नर ग्रामीण उपजिल्हा रुग्णालय येथे हा दिन साजरा करण्यात आला. हा व्हायरस शरीराच्या रोगप्रतिकारक शक्तीवर हल्ला करून त्या पेशी नष्ट करतो. त्यामुळे व्यक्तीचं शरीर सामान्य आजाराचाही सामना करू शकत नाही. तसेच जर योग्य वेळी HIVवर उपचार घेतले नाही तर हा आजार आणखी गंभीर होत जातो आणि एड्सचं कारण ठरतो. एड्स हा फक्त लैंगिक संबंध ठेवल्याने होतो असे नाही, तर ज्याला हा रोग झालाय त्या व्यक्तीचे रक्त जर तुम्ही तुमच्या शरीरात घेतले तरी तो होऊ शकतो किंवा त्या व्यक्तीला टोचलेली सुई जरी दुसऱ्याला टोचली गेली तरी हा रोग होऊ शकतो. म्हणून 1 डिसेंबर जागतिक एड्स दिनी सिन्नरच्या ग्रामीण उपजिल्हा रुग्णालय येथे येथील अधीक्षिका डॉक्टर वर्षा लहाडे यांनी याबाबत जनजागृती केली. तसेच येथील कोविड सेंटरला अगदी तुरळक नागरिक उपचार घेत असल्याने नुकतेच या ठिकाणी स्त्रियांच्या गर्भपिशवी शस्त्रक्रिया अथवा इतर आजारांसाठी उपचाराची सुरुवात करण्यात आली. या ठिकाणी कोविड सेंटर वेगळे करून इतरही आजारांवर उपचार करण्याच्या कामास सुरुवात करण्यात आली असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नमस्कार. आज 1 डिसेंबर जागतिक एड्स दिन. ह्या दिवशी एड्सच्या पेशंट्सला आठवण केली जाते जे आपल्यातून निघून गेले. त्याचबरोबर असलेल्या एड्सच्या पेशंटला जनजागृती केली जाते. नुसती पेशंटला जनजागृती नाही, पण इतर समाजातील पूर्ण व्यक्तींना, सगळ्यांना एड्स काय आहे, काय कसा HIVमुळे कसा आजार होतो आणि त्याची काय लक्षणं असतात किंवा त्याच्यावर उपाय काय आहेत, शासनाने त्याच्यासाठी काय काय योजना आखलेल्या आहेत, या सगळ्याची माहिती ICTCचे अधिकारी सगळ्यांना देत असतात. या निमित्तानं आज ग्रामीण रुग्णालय सिन्नर येथे आम्ही सर्व कर्मचाऱ्यांनी एड्स डे सेलिब्रेट केला. ह्या वर्षी एड्स डेचं स्लोगन आहे "End inequality and end AIDS". म्हणजेच काय, तर याच्यामध्ये जी विषमता आहे की आपण एड्सच्या पेशंटला हात लावायचा नाही, त्याच्या दारावरून जायचं नाही, त्याच्याशी बोलायचं नाही, त्याला कुठल्याही प्रकारची मदत करायची नाही किंवा त्याला वाळीत टाकायचं, अशा प्रकारची जी वागणूक आहे तिला प्रतिबंध करायला हवा. एड्स हा स्पर्शातून होत नाही, एड्स हा त्या व्यक्तीशी बोलल्यामुळेही होत नाही. त्यामुळे HIV जो इन्फेक्शन, विषाणू जो आहे तो शरीरामध्ये असुरक्षित लैंगिक संबंध असतील, त्याचबरोबर मातेकडून बाळाला आणि तुम्ही जे ब्लड बँकमधून घेता ते जर दूषित HIVच्या जंतूंमुळे असेल त्यातूनही तुम्हाला होऊ शकतो. बरं, हा HIV झाला तर पुढे काय?
तर HIVची लक्षणं खूप सौम्य असतात. बरेच वर्ष हा तुमच्या शरीरात विषाणू असतो आणि मग खूप अंतिम जेव्हा तुमची स्वतःची प्रतिकारशक्ती ही अत्यंत कमी होते आणि मग तुम्हाला अपॉर्च्युनिस्टिक इन्फेक्शन्स होतात, त्यावेळेला ती लक्षणं दिसायला लागतात. त्यामुळे सतत आपल्या स्वतःची तपासणी करून घ्या. जर असे असुरक्षित लैंगिक संबंध आले असतील तर ती जरूर करावी. त्याचबरोबर ही लक्षणं आल्यानंतर सरकारी दवाखान्यामध्ये ICTCचे सेंटर असतं, तिथे जाऊन तुमची रक्ताची तपासणी करावी. तिथे तुमचा रिपोर्ट हा गोपनीय ठेवला जातो. त्याचबरोबर तुमचा CD4 केल्यानंतर तुम्हाला शासनामार्फत मोफत औषधोपचार केला जातो, त्याला ART असं म्हणतात आणि आयुष्यभर ही ART तुम्हाला दिली जाते आणि ही मोफत आहे. तर शासनाच्या ह्या योजनेचा सर्वांनी HIVच्या पेशंटनी लाभ घ्यावा. त्याचबरोबर ती HIV काय आहे, एड्स काय आहे याबद्दल इतरांचा सुद्धा समुपदेशन करावं. या माध्यमातून मी सगळं सिन्नरकरांना हे सांगू इच्छिते की एड्स हा संसर्गजन्य जरी असला तरी या स्पर्शातून होत नाही. हा मी सांगितलेल्या तीन गोष्टींमुळेच होतो, रक्त संक्रमण झाल्यामुळे. त्या आज आम्ही हा दिवस साजरा केल्यानंतर, प्रतिज्ञा घेतल्यानंतर आम्ही आज सर्वप्रथम ग्रामीण रुग्णालय सिन्नर येथे पहिल्यांदा कुटुंब कल्याण शस्त्रक्रियेस आज प्रारंभ करत आहोत. आमच्या सगळ्यांसाठी हा आणि सर्व सिन्नरकरांसाठी अत्यंत आनंदाचा दिवस आहे. आतापर्यंत आम्ही सगळे कोविडचे पेशंट ह्या रुग्णालयाने, या वास्तूने पाहिले. इथल्या लोकप्रतिनिधींनी, खास करून आमदार कोकाटे साहेबांनी ही जी इमारतला योगदान दिलं आहे, ही फार मोठ्या महत्वाकांक्षी योजनेतून झाली, त्यांच्या विचारातून झालेली आहे. आणि ही इमारतीला साथ दिली आहे, या कोविडच्या दुसऱ्या लाटेत साथ दिली आणि आता इथे पूर्णपणे शस्त्रक्रिया आम्ही सुरू करत आहोत. कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया ही आपली पहिली शस्त्रक्रिया आहे. हा एक नॅशनल प्रोग्राम आहे आणि त्यातून मी हे आज स्त्रीरोगतज्ञ असल्यामुळे इथे आपण सुरुवात करत आहोत. कोविडच्या पेशंटसाठी आम्ही खालच्या मजल्यावरती सोय केलेली आहे. सध्या अतिशय एक किंवा दोनच पेशंट असतात आणि सिव्हिल सर्जन डॉक्टर थोरात साहेब यांच्या आदेशानुसार ह्या दोन्ही पेशंटला आम्ही सिव्हिलला शिफ्ट करणार आहोत. जिथे जिथे एक दोन पेशंट आहेत तिथून ते पेशंट सिव्हिलला पाठवून इतर सेवा लोकांना पुरवण्यात याव्यात, कारण 2 वर्षापासून कोविडमुळे कुठल्याही प्रकारच्या सेवा जनतेला मिळाल्या नाहीत. बऱ्याच कुटुंब कल्याण शस्त्रक्रियेसाठी मला महिलांची मागणी आली की मॅडम तुम्ही त्या शस्त्रक्रिया करा, आमचे खूप दिवस खूप पेशंट्स आहेत, आशा वर्कर्सनी. त्यानुसार मी आज ही प्रारंभ करत आहे आणि ह्यात मी सर्व सिन्नरकरांचे, त्याचबरोबर मला काही खाजगी रुग्णालयातल्या डॉक्टरांनी सुद्धा ह्या उपक्रमासाठी मदत केली, त्यांचे खूप आभार.
आणि हा कॅम्प यशस्वी होईल अशी मी ग्वाही देते आणि माझे दोन शब्द संपवते.
कम्प्युटर असो की सॉफ्टवेअर, तुम्हाला व तुमच्या व्यवसायाला संगणकाच्या युगाशी जोडून गेली 20 वर्ष आम्ही देशाच्या डिजिटलायझेशनच्या स्वप्नाला हातभार लावत आहोत. आजवर 2 लाख स्क्वेअर फूटपेक्षाही जास्त बांधकाम करून 400पेक्षा जास्त कुटुंबांना हक्काचे घर सुपूर्त करत आम्ही आजही अविरत तुमच्या स्वप्नांना आकार देत आहोत. जगाच्या पोशिंद्याचे त्याच्या मातीशी असलेले नाते आणखीन घट्ट करत अभिमानानं त्याचं शिवार फुलवत आहोत. तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला अर्थाची जोड मिळावी यासाठी खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभं राहत तुमच्या यशाचे साक्षीदार सुद्धा होत आहोत. आम्ही तुमच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग आहोत. आम्ही शंकर आव्हाड ग्रुप आहोत. शंकर आव्हाड ग्रुप, 20 वर्ष प्रगतीचे, 20 वर्ष समृद्धीचे.